हॅलो भावानो, आज बारा एप्रिल दोन हजार पंचवीस आहे, हनुमान जन्मोत्सव आहे भावानो. आपण या ब्लॉगमध्ये तेच बघणार आहे. आपल्या विजयनगरमध्ये हनुमान मंदिर येथे हनुमान जन्मोत्सव दोन हजार पंचवीस पार पडणार आहे. तर आपण तिथं जाऊया. चला मग भावानो, तुम्ही आपला ब्लॉग पूर्ण बघा. तर भावांनो, आता आपण अभिषेक करून घेऊया, मग आणि व्हिडिओ चालू करूया. चला मग.
जय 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 जय. रामदासाच्या पुण्याईची काय सांगू महती, अकरा गावी प्रकट झाले अकरा मारुती. रामदासाच्या पुण्याईची काय सांगू महती, अकरा गावी प्रकट झाले अकरा मारुती.
कुणी लंका जाळली, कुणी लंका जाळली, कशी सीता मिळाली, कुणी आणली संजीवनी, आई कुणाची अंजनी. कुणी लंका जाळली, कशी सीता मिळाली, कुणी आणली संजीवनी, आई कुणाची अंजनी. रामाचा भक्त ऐसा, वाऱ्याचा पुत्र ऐसा, उडवी दाणा दाण शत्रूची उडवी दाणा दाण, त्याच्या हृदयी सीताराम बोला जय हनुमान. त्याच्या हृदयी सीताराम बोला जय हनुमान. जय बजरंग जय हनुमान जय बल भीम जय जय श्रीराम. जय बजरंग जय हनुमान जय बल भीम जय जय श्रीराम. जय बजरंग जय हनुमान जय बल भीम जय जय श्रीराम.
मारुती चुन्याचा असे शहापुराचा, उग्र चेहऱ्याचा गोंड्याच्या टोपीचा. हा मसूरचा हनुमान देखणा छान, होता दर्शन तयाचे लागते ध्यान. चाफळचा दास मारुती मुद्रा भक्तीची, प्रताप मारुती वीर मूर्ती शक्तीची. शिंगणवाडीच मंदिर उंच ते फार, बाल मारुती गोजिरा भक्ताधार. त्या उंब्रज गावी दिसे सानुले रूप, चांदीचे डोळे देवाचे भावती खूप. न्यायाच्या हक्कासाठी बजरंग हा राही पाठी, विजयाचे निशाण देई तो विजयाचे निशाण. त्याच्या हृदयी सीताराम बोला जय हनुमान, त्याच्या हृदयी सीताराम बोला जय हनुमान. जय बजरंग जय हनुमान जय बल भीम जय जय श्रीराम. जय बजरंग जय हनुमान जय बल भीम जय जय श्रीराम. जय बजरंग जय हनुमान जय बल भीम जय जय श्रीराम. घोड्याच्या तोंडाची मूर्ती माझ गावाची, झाली समर्थांच्या हाती स्थापना त्याची. कृष्णकाठी बहे निसर्गाच देण, श्रीरामासाठी धावले हनुमान. कौलारू मंदिर आणि वाहता ओढा, मन पाडळ्याला हो पडे भक्तांचा वेढा. सपाट दगडावर कोरली छान, आहे पार गावची मूर्ती ती लहान.
चुकल्या आयुष्याची दिशा शोधून दे हनुमान, जिवंत सुनी मेलेल्या दे संजीवनी आणून. कुविचार जे मनातले तो जाळी त्याची लंका, विश्वास दे प्रकाश दे वाजण्या यशाचा डंका. सूर्याचा करी घास वीरांचा वीर खास, करीतो जो उड्डाण देव मग घाली तो थैमान. त्याच्या हृदयी सीताराम बोला जय हनुमान, त्याच्या हृदयी सीताराम बोला जय हनुमान. जय बजरंग जय हनुमान जय बल भीम जय जय श्री राम, जय बजरंग जय हनुमान जय बल भीम जय जय श्री राम, जय बजरंग जय हनुमान जय बल भीम जय जय श्री राम, जय बजरंग जय हनुमान जय बल भीम जय जय श्री राम, जय बजरंग जय हनुमान जय बल भीम जय जय श्री राम.
भावांनो, आपला ब्लॉग संपलेला आहे. तुम्ही बघितला हनुमान जन्मोत्सव. तर तुम्हाला आपला ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका भावांनो. चला.